ॐ वंदे स्वरूपानंदं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. स्वामी म्हणे अमलानंदा. पुष्प सहावे, भाग सातवा. दुपारी एक पन्नासच्या गाडीनं सर्व साधक रत्नागिरीस जाणार होते. सकाळी सर्व साधकांच्या कौटुंबिक गोष्टींवर चर्चा झाली. नंतर श्रींनी मुंबईस द्यावयाचा ग्रंथ मामांना दिला. दुपारी दीड वाजता सर्वजण पुन्हा श्रींच्या दर्शनास गेले. सर्वांना श्रींनी प्रसाद दिला. दूर निवासामुळं हे सगुण परमपाद उद्या दिसणार नाहीत म्हणून मामा सद्गदित झालेले पाहून त्यांच्याकडे मोठ्या प्रेमानं आर्द्र दृष्टीनं पाहात श्री कल्याणमस्तू, आशीर्वाद असं म्हणाले. नंतर सर्वांनी परत पादवंदना करून पावसचा निरोप घेतला. गेल्या पाच सहा दिवसात श्रींचा लाभलेला सहवास अविस्मरणीय होता. श्रींची ज्ञानेश्वरी समजावून सांगण्याची कळकळ आणि श्रींच्या कृपादृष्टीनं प्राप्त होणारं ज्ञान ह्यामुळं सर्वजण समाधानी होते. जाताना पावसला पुन्हा लवकर येण्याचं ठरवूनच सर्व निघाले. पावसला पुन्हा केव्हा जावयाचं? डिसेंबर जानेवारीमध्येच जाऊ. नेहमीप्रमाणे श्री बाबा महाराजांच्या पुण्यतिथीस सप्ताहास जाऊ असा मामांचा बेत निश्चित झाला होता. तोच दिनांक तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे पासष्ट या दिवशी श्री भाऊराव देसाईंची मुंबईस तार आली. Swami serious, inform all concern. दुपारी तार मिळाल्यावर सर्वांना बातमी कळवून मामा पावसला निघाले. चोवीस ऑक्टोबरला संध्याकाळी मामा पावसला पोहोचले. पुण्याहून श्री माधवराव पटवर्धन, श्री मदाभट वगैरे मंडळीही पावसला आली. दिनांक पंचवीस ऑक्टोबरला आजारी असतानाही श्रींनी मामांना खोलीत सकाळी बोलवून बाकावर स्वस्थ बसण्यास सांगितलं. श्री ज्ञानेश्वरी नित्यपाठातील चार ओव्या वाचायला सांगितल्या. नंतर आशीर्वाद आणि प्रसाद दिला.
सव्वीस ऑक्टोबरला श्रींच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी म्हणून काही साधक देवघरात राहूचा जप करण्यासाठी सकाळी तयार झाले. मामाही जप करण्यास निघणार इतक्यात आतून श्रींचा निरोप आला. मामा खोलीत गेले. श्री स्वामींनी मामांना पायावर आलटून पालटून अगदी हळुवार हात फिरवण्यास सांगितलं. सात आठ मिनिटं मामांनी श्रींना सोसवेल इतक्या हळुवारपणे सद्गुरूंचे पाय चेपले. नंतर खुणेनच श्री पुरे म्हणाले. श्रींच्या प्रकृतीत सुधारणा दिसत होती. नंतर मामा वारा घालू लागल्यावर श्री म्हणाले, तुम्ही स्वतःलाच घ्या, मला आपोआपच येईल. नंतर पुणे मुंबईकडील सर्व मंडळी कशी कशी आली वगैरे संबंधी चौकशी केली. सर्व माहिती ऐकून घेतल्यावर प्रसन्न स्मित करून मामांना श्री म्हणाले, तुम्हास येण्याचा फारच त्रास झाला ना? श्रींचा आजार पळून गेल्यासारखं वाटू लागलं. मामा खोलीतून बाहेर आले. श्री वसंत देसाई अंगणात बसले होते. मामांकडे पाहून म्हणाले, मामा आले आणि श्री स्वामींना एकदम बरं वाटू लागलं.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.